नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की PM किसानचा सन्मान निधी योजनेचा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी मिळणार आहे. तर मित्रांनो, याचबरोबर आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे हा दुसरा आणि तिसरा हप्ता हा सोबतच मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्षवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, तसेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी 1792 कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, जर का या ठिकाणी आपण बघितले तर हा GR जो आहे हा 21 फेब्रुवारी 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, उर्वरित जो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे हा दुसरा आणि तिसरा बाकी होता. तर मित्रांनो, हा हप्ता आता तिसरा हप्त्यासाठी या ठिकाणी जो निधी हा 2000 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याबद्दल देखील GR हा काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, असेच मिळून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता तसेच PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता मिळून या ठिकाणी शेतकरी मित्रांना जवळजवळ 6000 रुपये हे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2 हप्ते तसेच PM किसान सन्मान निधी योजनेचे 2 हप्ते मिळून तुम्हाला या ठिकाणी ही रक्कम जी आहे ही खात्यावरती 28 तारखेला ही जमा करण्यात येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.